तर आता पुढचं हे साधारण आठवी नववीपर्यंतचं थोडा भाग व्हिडिओ तयार केला. मग आता नववी दहावीला, नववी दहावी म्हणजे आपलं महत्त्वाचं वर्ष. मग त्यावेळेस कसं असायचं, विषय कसे असायचे काय, तर आम्हाला गणित गणित वा क्लास, मग आमच्या वडिलांनी मात्र गणिताचे क्लास लावलेले होते. तर नमस्कार, Madhuri's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुमच्यापर्यंत आज मी मा काल एक बालपणातलं थोडंफार मांडलं, तर आज मी नववी दहावीपासून पुढचं जे आहे ते मी तुमच्यापाशी मांडणार मांडणार आहे. तर आम्ही नववी दहावीला, तर आम्हाला दहावीला नववीचं वर्ष असंच क्लास लावलेला होता. क्लासमध्ये दहावीचे पहिल्या थोडे सहा महिन्यानंतर आम्हाला क्लास लावल्यानंतर मग गणिताचा आणि इंग्लिशचा एवढे दोनच क्लास. आणि तेव्हा काही सेमी इंग्लिश हे ते असं काही नाही आहे. मग आमच्याकडं इंग्लिश आणि गणित, तर इंग्लिशला एक सर होते, खूप छान सर होते. खरं त्या सरांची आठवण सांगावीशी वाटली. त्यांचं इतकं क्लास फुल भरलेला असायचा, पण त्यांचं प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्याकडं लक्ष असायचं. आणि दोन बॅच असायच्या, मुला मुलींची एकत्र नाही, मुलींना आतमध्ये बसवायचं आणि मुलांना बाहेर बसवायचं, पण त्यांचं प्रत्येक विद्यार्थ्याकडंच लक्ष असायचं. तर असे हे आमचे आर एस सर, तर ते आम्ही इंग्लिशचा क्लास त्यांच्याकडं लावला होता. आणि जरा कुठं काही आपलं लक्ष विचलित झालं किंवा लक्ष नाही असं त्यांच्या लक्षात आलं की लगेच म्हणायचं, एस माधुरी, हां सांगा मी काय शिकवलं, की लगेच तो आहे तो कुठं तुम्ही गेलेला असाल तर नेमकं त्यावेळेस तिथं आपण पोचायचं पोचायचं म्हणजे त्या अभ्यासात लक्ष द्यायचं. त्यामुळं कुठलीही विद्यार्थिनी विद्यार्थी आपलं त्या क्लासमध्ये मन विचलित करायचा प्रयत्नच करायचे नाहीत. जरा कुठं झालं म्हणलं की लगेच हे करायचे. तसंच गणितला पण स शिक्षक होते. मग आम्ही ओढ्याच्या पलीकडं आमचा क्लास होता गणिताचा, मग आम्ही त्यांच्याकडे जायचो गणिताचे क्लास. मग सकाळी लवकर थंडी वाजायची, तेव्हा कुठली अशी पायात चप्पल असायची नसायची कधी काय, असं करत करत मग आमचं नववी दहावी जे दहावीचा दहावीचं वर्ष असं छान गेलं. तर दहावीला मी पास झाले. आणि मग आता तेव्हा कुठं आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स एवढे तीन विषय. मग तेव्हा काही एवढी हे नसतील म्हणून आर्ट्स विषय घेतले, आर्ट्सला घेतलं होतं. कॉमर्सला आमच्याकडं कसं असायचं, कॉमर्सला बारावीपर्यंतच आणि सायन्सला पण तसंच. आणि पुढच्या शिक्षणासाठी बाहेरगावी जावं लागायचं. पण आमच्या वडिलांची तशी बाहेरगावी ठेव ठेवायचं त्यांना नव्हतं. तर इथूनच ते म्हणले, इथूनच तुम्ही हे करा, आत्ता ग्रॅज्युएट करा, ग्रॅज्युएट झाल्यानंतर पुढचं तुमचं काय आहे ते बघूया. मग बारावीनंतर अकरावी झाली, अकरावी मग मी अकरावी आर्ट्सला घेतलं, आर्ट्सला घेतलं, अकरावी झाले, बारावी झाली. मग बारावीत बारावी झाली आणि बारावीनंतर आमच्या काकांच्या ओळखीचं स्थळ आलं आणि माझं लग्न ठरलं. तर तर काकांनी आमच्या वडिलांना सांगितलं की अगं अरे स्थळ खूप चांगलं आहे, नंतरही ते शिकवतील तिला, तर पण काय करायचं. आणि थोडंसं आमच्या परिचयातलंच होतं, आमच्या समोरच हे राहत होते माझे मिस्टर, आणि थोडं त्यांनाही आवडायची मी आणि थोडं आम्ही बघण्यात होतो, कारण मला गणिताला त्यांनी मदत खूप केली होती, कारण माझं गणित हे कच्चं होतं, त्यामुळे त्यांनी मला गणिताला खूप छान विषय सोडवण्यासाठी हे केलं. आणि मग आमच्या काका ते का ह्यांनी आमच्या परत हे माझं सास गाव सासर धावडशी सातारा जिल्ह्यातील, मग हे तिकडं गेले. सास तिकडं गेल्यानंतर त्यांनी परीक्षा दिल्या आणि नंतर त्यांना नोकरी लागली बँकेतली. आणि आमचे काका आणि ते शेजारी शेजारी राहायला होते. तर तेव्हाच्या काळी असं होतं की बँकेतला मुलगा असला की सगळ्या जे मुलींचे वडील असतात ते वडील असायचे, ते स्थळाच्या मागं लागलेले असायचे. मग ते ह्यांना पण स्थळं यायला लागलेली होती. मग काका म्हणले आपलं चांगलं आहे, माहितीतलं स्थळ आहे, आपण लहानाचं मोठं झालेलं बघितलेलं आहे आणि चांगलं आहे, तर आपण विचारूया. मग काकांनी ह्यांना पण विचारलं, हे पण म्हणाले ठीक आहे. मग आमच्या वडिलांना विचारलं, अरे म्हणले असं असंच आहे स्थळ, चांगलं आहे, आपल्या इंदुताईंचाच मुलगा आहे, चांगले आहेत, माणसं चांगली आहेत आणि हे आहे, माझ्याच बँकेत नोकरी करतो, तर आपण बघूया का? तर ठीक आहे, त्याला पण ती आवडती आहे ते, तर ठीक आहे म्हणाले. आमचे वडील पण म्हणाले ठीक आहे. तर मग असं आमच्या तर माझं लग्न असं एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालं. मग पंच्याऐंशी साली लग्न झाल्यानंतर जरा थोडं शिक्षणात थोडासा एखाद दुसरा वर्ष खंड गेला आणि आम्ही म्हसवडमध्ये होतो. मग म्हसवडला आम्ही पाठक कॉलनीमध्ये राहायचो आणि मग तिथं एक साधारण एक दोन वर्ष दोन तीन वर्ष आम्ही तिथं राहिलो. आणि मग ह्यांची बदली आमच्या सातारला झाली आणि सातारला झाली आणि सातारला झाल्यानंतर मग कुठं राहायचं, तर मग आमचं गाव जे धावडशी होतं ते आम्ही धावडशीमध्ये येऊन शिफ्ट झालो, धावडशीत राहिलो. मग त्या काळात मला एक मुलगी पण झाली ती, मग ती आम्ही तिथं राहिलो. पण आता तिथं राहून नुसतं काय करायचं, शिक्षण तर बारावी झालेलं होतं. मग माझे वडील सारखे म्हणायचे तू ॲडमिशन घे आणि ग्रॅज्युएशन पूर्ण कर, ग्रॅज्युएशन पूर्ण कर. तर माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं का नाही झालं, पुढं काय आहे ते मी तुम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. नमस्कार.